वात्रटायांच्या लाखो चाहत्यांचे प्रथम मनापासून धन्यवाद. आपण देत असलेल्या सहकार्याबद्दल खरोखर मनस्वी आभार. नमस्कार मित्र हो, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. विधान परिषदेचं संपूर्ण महाभारत आपण पाहिलं. अपेक्षेप्रमाणे भाजपचे पाच, अजितदादा गटाचे दोन आणि एकनाथ शिंदे गटाचे दोन असे आमदार निवडून आले. राहिला मुद्दा उबाठा गट आणि sharad pawar गट, दोघांच्याकडं प्रत्यक्षात पाहिजे तेवढी मतं नव्हती, त्यामुळे त्यांना काँग्रेसवर अवलंबून राहावं लागलं. पण काँग्रेसची मतं पण फुटली आणि उबाठा गटाचे मिलिंद नार्वेकर कसे बसे विजयी झाले. sharad pawar गटाच्या शेकापच्या जयंत पाटलांना मोठा फटका बसला, ते पराभूत झाले. ही झाली वस्तुस्थिती. पण आता या पडद्यामागं त्या दिवशी प्रचंड राजकारण घडलंय हे नंतर उघडकीस आलंय. उद्धव ठाकरेंनी चक्क आपल्या महाआघाडीतल्या दोन्ही मित्रांना धमकीच दिली होती, जर मिलिंद नार्वेकर पडले तर मी या आघाडीतून बाहेर पडणार, काय व्हायचं ते होऊन जाऊ दे. त्याच्यानंतर चक्र फिरली, काही गाठीभेटी झाल्या, काहींनी खुलासे केले आणि शेवटच्या फेरीमध्ये मिलिंद नार्वेकरांना अपेक्षित मतं, दुसऱ्या फेरीची मतं पडली, ते विजयी झाले. पण तिकडे जयंत पाटील नाराज झाले. कोणीतरी म्हणून गेलं की जयंत पाटलांच्या पाठीत शरद पवारांनी खंजीर खुपसला. पण शरद पवारांचा किंवा त्यांच्या पक्षाचा एक मनसुबा सगळ्यांना माहीत आहे, ते ज्यांना ज्यांना बरोबर घेतात त्यांना त्यांना ते संपवतात. हा अनुभव पूर्वी रामदास आठवले गटाला आला होता, नंतर शेका पक्षाला आला होता, काही काळ इतर जे छोटे छोटे पक्ष असतात ज्यांना ते बरोबर घेतात ते संपलेले आपल्याला दिसतात. तर मंडळी, ही झाली आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आता ऐका आजची vatratika. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे रुसूबाई रुसू मोबाईल बंद करून बसू. रुसूबाई रुसू मोबाईल बंद करून बसू. रुसलं की डिवचायचं, रुसूबाई रुसू कोपऱ्यात बसू, मग चिडवायचं, तिकडनं आली सासू खुदकन हसू. हा पूर्वीचा एक खेळ होता बरं का. रुसलं की डिवचायचं, रुसूबाई रुसू कोपऱ्यात बसू, मग चिडवायचं, तिकडनं आली सासू खुदकन हसू.
रागावलेले नाराज नेते असतात, रेंजमध्ये नसतात, मोबाईल उचलत नाहीत, चक्क बंद करून बसतात. उद्धव पंतांनी मित्रांना धमकी दिली. उद्धव पंतांची मित्रांना धमकी, काकांपुढं चर्चा झाली, प्रिय या मिलिंदाला निवडा, नकोत वाकड्या चाली. याद राखा, दगाफटका झाला तर गाठ आमच्याशी आहे. याद राखा, दगाफटका झाला तर गाठ आमच्याशी, थेट मातोश्रीशी नाही उबाठातल्या चमच्यांशी. शेवटी काय झालं, मिलिंद बाबू जिंकले, खरंच बरं झालं एका दृष्टीनं. मिलिंद बाबू जिंकले, खरंच बरं झालं एका दृष्टीनं. काका नाना वाचले, मान्य केलं राजकीय सृष्टीनं. नुसतीच धावपळ, पळताभुईचा थरार जीव गेला. नुसतीच धावपळ, पळताभुईचा थरार जीव गेला. उचलला न गेलेला मोबाईल क्षणात रेंजमध्ये आला. मंडळी, काय झालं होतं की uddhav thackeray रुसलेत, त्यांचा मोबाईल रेंजमध्ये नाही, बंद आहे, हे लक्षात आल्यानंतर स्वतः sharad pawar त्यांना कॉल करत होते, पण ते उचलत नव्हते. त्यामुळं काय झालं, शेवटी मिलिंद नार्वेकर जिंकले आणि त्यांनी मोबाईल उचलला. शेवट गोड ते सगळं गोड, बरोबर आहे की नाही? तर ही झाली आजची माझी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.